सभापती महोदय मी आपल्या अनुमतीने असा ठराव मांडतो की दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजी माननीय श्री अंबादास दानवे विरोधी आणि सभागृहात चर्चा करीत असताना सभागृहाचे सन्माननीय सदस्य श्री प्रसाद लाड यांचे प्रती अत्यंत आक्षेपार्य अशोभनीय व अश्लाघ्य अपशब्द वापरून व बेशिस्त वर्तन करून विधानपरिषद सभागृहाची प्रतिष्ठा मधीन केली व सर्वोच्च सभागृहाचा अवमान केला आहे त्यांच्या अतिशय असभ्य वैशिष्ट्य व संसदीय प्रथा परंपरा व शिष्टाचारांचे घोर उल्लंघन करणाऱ्या अशिष्ट वर्तनाकडे दुर्लक्ष केल्यास संसदीय प्रथा सभागृहाच्या कामकाजाबाबत चुकीचा पांढा पडेल सब त्यांच्या अत्यंत वैशिष्ट्य व अशोभनीय वर्तनाची गंभीर दखल घेऊन विधानपरिषद असा ठराव आहे की मान्य श्री अंबादास दानवे विरोधी पक्षने त्यांचे सदस्यत्व सन दोन हजार चोवीसच्या तृतीय पावसाळ्या अधिवेशनात पाच दिवसांकरता निलंबित करण्यात यावे सदर विधानमंडळाच्या कार्यालयात त्यांना विधानमंडळाच्या परिसरात प्रवेश करण्यास बंदी करण्यात यावी ठराव आहे की दिनांक एक जुलै मी निर्णय वाचते आता सांगते म्हणजे एक जुलै दोन हजार चोवीस रोजी श्री अंबादास दानवे विरोधी पक्ष नेते यांनी सभागृहात चर्चा करीत असताना सभागृहातले सन्माननीय सदस्य श्री प्रसाद लाड यांचे प्रति अत्यंत आक्षेपार्ह अशोभनीय व अश्लाघ्य अपशब्द वापरून व बेशिस्त वर्तन करून विधान परिषद सभागृहाची प्रतिष्ठा मलीन केली व सर्वोच्च सभागृहाचा अवमान आहे त्यांच्या या अतिशय असभ्य बेशिस्त व संसदीय प्रथा परंपरा व शिष्टाचारांचे घोर उल्लंघन करणाऱ्या अशिष्ट औश... औश... वर्तनाकडे दुर्लक्ष केल्यास संसदीय प्रथांचे अवमूल्यन होऊन सभागृहाच्या कामकाजाबाबत चुकीचा पांडा पडेल सबब त्यांच्या या अत्यंत बेशिस्त आणि अशोभनीय वर्तनाची गंभीर दखल घेऊन ही विधान परिषद असा ठराव करत आहे की अंबादास दानवे विरोधी पक्षनेते यांचे सदस्य सदस्यत्व सन दोन हजार चोवीसच्या तृतीय पावसाळी अधिवेशनात पाच दिवसांकरता निलंबित करण्यात यावे तसेच सदृघु निलंबनाच्या कालावधीत बंदी टाकण्यात यावी मी आता सभागृहाचा ठराव मतच टाकतो अनुकूल असेल त्यांनी होय म्हणावे प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे होयचे बहुमत आहे होयचे बहुमत आहे ठराव संमत झाला है। आता निलंबन झालेलं संघाना या विधिमंडळाचे नेते बोलत आहेत कधी चर्चा होत नाही या ठराव चर्चा होत नाही विधानमंडळाचे नेते बोलतात आहेत झालं